सुविधांपासून वंचित ठेवलेल्या मतदारांना खड्ड्यांसारखं बाजूला काढा असं आवाहन नीलमनगरच्या पदयात्रेत धर्मराज काडादी यांनी मतदारांना केलंय.
शनिवारी नीलम नगर भागात आयोजित केलेल्या पदयात्रेदरम्यान धर्मराज काडादी बोलत होते. या पदयात्रेत ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, माजी उपमहापौर अप्पाशा म्हेत्रे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते सुरेश फलमारी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश झळकी, उत्तम पाटील, प्राध्यापक धर्मराज हंद्राळ, सामाजिक कार्यकर्ते बसवराज उडचण, मनोहर माचरला, बालाजी कोंडी, प्रसाद कदम, सुनील बळी, विनायक म्हेत्रे, संदीप म्हेत्रे, दरेप्पा म्हेत्रे, अशोक बिराजदार, लक्ष्मण झळकी, अप्पासाहेब माळी, श्रीकांत नवले, रवींद्र साखरे, केदार म्हेत्रे, श्रीकांत घोडके आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी धर्मराज काडादी यांचं फटाक्यांची आतषबाजी करत महिला मंडळींच्या वतीनं औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना उमेदवार धर्मराज काडादी म्हणाले की ही लढाई मोठी आहे, माझ्या एकट्याची ही लढाई नाही, मी तुमच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. त्यामुळे या भागातील मूलभूत सोयी सुविधांसाठी तुमच्या मुलांच्या चांगल्या शिक्षण आणि रोजगारासाठी प्रयत्न करू, तुमचा आर्थिक स्तर उंचावू, परंतु त्यासाठी तुम्ही एकजुटीनं काम करून मला निवडून द्यावं. तर ॲडव्होकेट मिलिंद थोबडे म्हणाले की यापुढं विकास पाहिजे असेल तर धर्मराज काडादी हे एकमेव नेतृत्व असून मतदारांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. पदयात्रेदरम्यान काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा विविध घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी मधुकर कोक्कुल, विजयकुमार हुंडेकरी, श्रीशैल आलदीप, संदीप म्हेत्रे, मनोज आडम यांच्यासह महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं पदयात्रेत सहभाग नोंदवून कॉम्प्युटर चिन्हासमोरील बटण दाबून धर्मराज काडादी यांनाच निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.